येवला शहरातील येवला नगरपालिका मालकीच्या सिटी सर्वे नंबर 3807 या जागेमध्ये बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलमध्ये विस्थापितांना एकूण गाळ्यांच्या 50% गाळे आरक्षित करून द्या, अशी मागणी सोमवार दिनांक 7 जुलै रोजी येवले नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे भारतीय जनता पार्टी, शिवसेना व विस्थापित गाळेधारकांनी निवेदनाद्वारे केली.
गाळेधारकांना न्याय मिळण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय CO साहेबांना ह्या विस्थापित गाळ्याधारकांनाही 50% आरक्षण ह्या आरक्षण सोडतीमध्ये मिळावं अशी विनंती करायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टी या विस्थापित गाळेधारकांसाठी प्रयत्नशील आहे आणि आजही आम्ही हे इथं निवेदन देऊन आमचे महायुतीचं जे सरकार आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या गाळेधारकांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. आणि आम्ही सर्व येवलेकरांनाही विनंती करतो आणि गाळेधारकांनाही विनंती करतो का आपणही या सर्वांनी या गाळेधारकांच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं आणि या गाळेधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं.